सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
भिलवडीत अवकाळी पावसाने झोडपल्याने आठवडी बाजारात तारांबळ. भिलवडी येथे अवकाळी पावसाने झोडपल्यामुळे बाजारपेठेमध्ये पाणीच पाणी झाले. त्यामुळे भिलवडी येथील आठवडी बाजार विस्कळीत झाला व व्यापाऱ्यांबरोबरच नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली. रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास आलेल्या जोरदार अवकाळी पावसाने भिलवडी परिसराला झोडपून काढले. रविवारी दुपारपासूनच हवेमध्ये कमालीची उष्णता जाणवत होती. सायंकाळी 5 वाजता अवकाळी पावसाने अचानक बरसण्यास सुरुवात केली. यावेळी भिलवडी येथे वादळी वारा नसला तरी वाऱ्याची झुळूक येत होतीच. रविवार हा भिलवडी येथील आठवडी बाजाराचा दिवस आहे. या दिवशी दूरवरून व्यावसायिक भिलवडी येथे बाजारानिमित्त आपला माल खरेदी विक्री करण्यासाठी येतात. मोठी बाजारपेठ असल्याने परिसरातील लोकही आठवडी बाजाराच्या निमित्ताने आवश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी भिलवडी येथे येतात. रविवारी सायंकाळी अचानक आलेल्या या पावसामुळे बाजारासाठी आलेले ग्राहक, व्यापारी यांच्यासह नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. पावसामुळे भाजीपाला व इतर विक्रेत्यांचे मोठे नुकसान झाले. अचानक आलेल्या पावसामुळे व्यापारी सुरक्षित ठिकाणी उभे राहिले खरे, परंतु काहींचा भाजीपाला, फळे व इतर माल भिजला तर काहींचा पावसाच्या पाण्याबरोबर वाहून गेला. अचानक आलेल्या पावसामुळे व्यापारी वर्गासह ग्राहकांचीही तारंबळ उडाली.
5 वाजता पाऊस आला. पाऊस झाल्यापासून पाया सगळं पाणी साठलंय. निचरा व्हायची अजिबात पाण्याची हे नाही, निचरा होत नाही. त्या गटारीला पाणी जायला वाट नाही. त्यामुळं 5 वाजल्यापासून आता 9:30 10 वाजले. आम्ही 4 तास पाण्यात उभा राहून धंदा केला आहे. पूर्णपणे असं पाय असं हे झाले पाण्यात उभं राहून. तेवढं ते निचरा केला तर बरं होईल.